सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं. ट्रस्ट अकोला देव हरिभक्त परायण तेलंगे ताई यांचं स्वागत गुरुवर्य भगवान बाबा शिंदे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांची कीर्तन सेवा सुद्धा यानंतर टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. टाळ्या वाजवा जोरात सर्वांनी. यानंतर आपल्या महावैष्णव मेळाव्यामध्ये अतिशय सुंदर गायनानं सर्वांना मंत्रमुग्ध करणारे स्वरसम्राट हरिभक्तपरायण विलास महाराज खंदारे यांचंही स्वागत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आपल्या महावैष्णव मेळाव्यामध्ये ज्यांचा अगदी हिरिरीनं सहभाग असतो. त्यानंतर वैष्णव मेळावा सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. हृदयस्थान सर्वांचे भोलेशंकर.
तसंच यावर्षी
साष्टांग पहिले होतो.
कीर्तन सेवा आजची जी चौथ्या दिवशीची कीर्तन सेवा सत्कारासाठी समोर यायचे. ज्यांचं कोणी उपस्थित नसेल त्यापैकी असं त्यांचं योगदान आपल्याला नेहमीसाठी मिळावं. यानंतर ज्या भव्य दिव्य चा खर्च ज्यांनी आपल्या हरि दात्यांनी पुरवलेला आहे असे हरिभक्त लवकरात लवकर समोर या. भाऊराव संपन्न झालेला आहे, त्यासाठी यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचे. आपल्या महावैष्णव मेळाव्यामध्ये हरिभक्तपरायण महादेव दादा चाटे पुढे असा. महावैष्णव मेळाव्यामध्ये हार्मोनियमची साथ देणारे हरिभक्तपरायण सेनफड सावळे यांचं स्वागत बाबांच्या हस्ते होईल. प्रत्येक एकादशी झालेलो आहोत आणि वेळेवर आपण सर्व कार्यक्रम पार पडत आहोत.